नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्व शेतकऱ्यांचं कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद आणि आत्मा बुलढाणा यांकडून सर्वांचं स्वागत आहे. हा ऑगस्ट महिना आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये संत्रावर्गीय पिकं, ज्यामध्ये संत्रा, लिंबू या पिकांमध्ये काय करायला पाहिजे हे सर्व शेतकऱ्यांना जाणून घेणं महत्त्वाचं आहे. या कालावधीमध्ये आंबिया बहारातील संत्र्यांवर फळं असतात, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळगळ होत असते. ही फळगळ नियंत्रण करण्याकरिता सर्वप्रथम आपल्याला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हे थांबवणं गरजेचं आहे. त्यासोबत सोबत फिजिओलॉजिकल डिसऑर्डरमुळं जे काही फळगळ होते त्याचंसुद्धा नियंत्रण करणं गरजेचं आहे. तर त्याकरिता विद्यापीठाच्या शिफारशीनुसार 1.5 ग्रॅम जिब्रेलिक ॲसिड किंवा 2,4-D यांचा त्यासोबत युरिया 1 किलो 100 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. पुन्हा 15 दिवसानंतर हीच फवारणी आपल्याला रिपीट करायची आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं पीक आहे लिंबू. लिंबू पिकांमध्ये खैरा रोगाचा प्रादुर्भाव पावसाळ्याच्या दमट वातावरणामुळे मोठ्या प्रमाणात प्रसार होत असतो. या खैरा रोगाचा प्रादुर्भाव आणि प्रसार आपल्याला थांबवणं गरजेचं आहे. याकरिता रोगग्रस्त फांद्या, त्यानंतर फळं आणि पानं हे आपल्याला छाटून पूर्णतः नष्ट करायचे आहे. त्यानंतर त्यावर स्ट्रेप्टोसायक्लिन प्लस ब्ल्यू कॉपर या दोन कीट बुरशीनाशक आणि बॅक्टेरिसाईडची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. ती या पद्धतीनं स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्रॅम आणि ब्ल्यू कॉपर 35 ग्रॅम प्रति 15 लिटर याप्रमाणे आपल्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर हस्तबहाराच्या नियोजनाकरिता या ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये लिहोसिन म्हणजेच क्लोरमॅक्लॅट क्लोराईड CCC या जीवसंप्रेरकाची 3 मिली प्रति लिटर याप्रमाणे फवारणी आपल्याला करायची आहे, जेणेकरून पुढील महिन्यामध्ये झाड सुप्तावस्थेत जाण्यास सुरुवात होईल. अशा पद्धतीनं दोन्ही पिकांचे आपल्याला नियोजन करायचं आहे. सोबतच सध्याच्या घडीला पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मागच्या 2-4 दिवसात जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर असो, चिखली असो, घाटाखालील काही तालुक्यांमध्ये पावसाचं प्रमाण खूप झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये बागेत जर एक्स्ट्रा पाणी असेल तर ते चर पाडून आपल्याला काढून देणं गरजेचं आहे. अन्यथा जमिनीद्वारे होणारे जे बुरशीजन्य रोग आहे त्याचा प्रसार होऊ शकतो. त्यामुळं अति झालेलं जे पाणी आहे, थांबलेलं पाणी आहे, ते आपल्याला निचरा करून देणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या 2-3 ज्या गोष्टी महत्त्वाच्या आता शेतकऱ्यांनी करायच्या आहेत या बाबतीत थोडक्यात सांगितलेलं आहे. अधिक माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर अधिक माहितीसाठी जवळच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालय, आत्मा विभागाचे संपर्क अधिकारी BTM यांना, त्यासोबत सोबत कृषी विज्ञान केंद्र यांना संपर्क साधा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.